आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.
मंडळी नमस्कार. सांगोला तालुक्यात राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वपूर्ण समजल्या जाणाऱ्या एखतपूर जिल्हा परिषद गटात सध्या उमेदवारी मिळवण्यासाठी मोठी चुरस पाहायला मिळत आहे. मंडळी, जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक अजून जाहीर झाली नसली तरीही आपल्याला उमेदवारी मिळावी यासाठी विविध पक्षाचे कार्यकर्ते, नेते मंडळी आपापल्या पक्षाकडं आणि नेत्यांकडं फिल्डिंग लावताना दिसत आहेत. मंडळी, एखतपूर जिल्हा परिषद गट आणि या गटातील एखतपूर आणि वाकी शिवणे या पंचायत समिती गणावर ओबीसी महिला आरक्षण जाहीर झाले. त्यामुळं मागील काही वर्षांपासून आपण जिल्हा परिषद सदस्य किंवा पंचायत समिती सदस्य होऊ अशा अपेक्षित असलेल्या पुरुष उमेदवारांचा पुरता हिरमोड झाला आहे. कारण दोन्ही पंचायत समिती गण आणि जिल्हा परिषद गटावर सध्या ओबीसी महिला हे आरक्षण पडले. त्यामुळं ओबीसी महिला राज सध्या या गटात आणि पंचायत समिती गणात आपल्याला पाहायला मिळणार आहे. मंडळी, एखतपूर जिल्हा परिषद गट व दोन्ही पंचायत समिती गणांचं आरक्षण ओबीसी महिला जाहीर झाल्यानंतर जिल्हा परिषद व पंचायत समितीसाठी इच्छुक असणाऱ्या मातब्बरांची संधी हुकली. त्यामुळं अनेक कार्यकर्ते आणि नेत्यांची कोंडी झाली. एखतपूर जिल्हा परिषद गटातून इच्छुक महिलांची संख्या पाहता उमेदवारी निवडताना नेते मंडळींचा चांगलाच कस लागणार आहे. दरम्यान या गटातून ज्या मातेबरांची संधी हुकले त्यांनी आता आपल्या अर्धांगिनीसाठी किंवा कुटुंबातील महिलेसाठी आपापल्या पक्षातील नेत्यांकडं फिल्डिंग लावलेली आहे. एखतपूर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी एखतपूर गट व एखतपूर आणि वाकी शिवणे या दोन्ही गणामध्ये ओबीसी महिला आरक्षण पडले. त्यामुळं या तिन्ही ठिकाणी महिलांना संधी मिळणार आहे. तिन्ही जागांवर महिला आरक्षणामुळं या जिल्हा परिषद गटाची राजकीय समीकरणं सध्या बदललेली दिसत आहेत. या जिल्हा परिषद गटातून माजी जिल्हा परिषद सदस्य अतुल पवार, अभिजित नलावडे, दादासाहेब गाडगे हे इच्छुक होते. शेकापकडून इच्छुक असलेले अतुल पवार हे आता जवळा जिल्हा परिषद गटातील सर्वसाधारण जागेवरून इच्छुक आहेत. दरम्यान एखतपूर गटावर शेतकरी कामगार पक्षाचे अनेक वर्ष वर्चस्व होतं, परंतु मागील वेळेस झालेल्या निवडणुकीत सर्वसाधारण जागेवर त्यावेळचे शिवसेनेचे उमेदवार अतुल पवार यांनी शेतकरी कामगार पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार शहाजी नलवडे यांचा मोठ्या मताधिक्यानं पराभव केला होता. याच गटातील वाकी शिवणे पंचायत समिती गणातून शिवसेनेच्या वंदना गायकवाड व एखतपूर गणातून शिवसेनेचे सुभाष इंगोले यांनी मोठ्या फरकानं विजय संपादन केला होता.
दरम्यान निवडणुकीनंतर मागील पाच वर्षांच्या काळात एखतपूर जिल्हा परिषद गटातील सर्वसामान्य जनतेच्या अडीअडचणी, समस्या सुटल्यात का याचंही चिंतन आगामी काळात होणार आहे. मंडळी, एखतपूर जिल्हा परिषद गटामध्ये वाकी शिवणे, अचकदानी, लक्ष्मीनगर, बागलवाडी, सोनलवाडी, एखतपूर, हलदहिवडी, गायगव्हाण, शिवणे, चिंचोली, धायटी, शिरभावी या गावांचा समावेश होतो. मंडळी, शेतकरी कामगार पक्ष, शिवसेना, भाजप, दीपकआबा साळुंखे पाटील यांचा गट या पक्ष आणि विविध गटांकडून या पंचायत समिती गण आणि जिल्हा परिषद गटामध्ये अनेक जण इच्छुक असल्याचं दिसतंय. या जिल्हा परिषद गटावर आणि दोन्हीही पंचायत समिती गणावर महिला आरक्षण पडल्यामुळं त्या त्या पक्षातील पुरुष नेते मंडळी ही आपल्या घरातील महिलेला उमेदवारी मिळावी यासाठी प्रयत्न करताना दिसत आहेत. शेतकरी कामगार पक्षाकडून भाजपमध्ये गेलेले माजी सभापती बाळासाहेब काटकर यांच्याकडे कुणबी जातीचं प्रमाणपत्र असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळं ते आपल्या सौभाग्यवतीला या जिल्हा परिषद गटातून निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याच्या तयारीत आहेत. तर शेकापचेच माजी नेते आणि सध्या भाजपमध्ये प्रवेश केलेले उद्योगपती बाळासाहेब एरंडे हे त्यांच्या भावजाईसाठी प्रयत्नशील असल्याचीही चर्चा सुरू आहे. मंडळी, एखतपूर जिल्हा परिषद गटातून नेमकं कोण कोण इच्छुक आहे ते आता पाहूया. मंडळी, एखतपूर जिल्हा परिषद गटातून राजाबाई एरंडे या इच्छुक आहेत. त्याशिवाय सिंधुताई आलदर याही इच्छुक आहेत. छायाताई मेटकरी या इच्छुक आहेत. रुपाली शेजाळ याही इच्छुक आहेत. त्याशिवाय नीलाबाई काटकर, प्रियांका वाघमोडे, राजर्षी पाटील या महिला भगिनी या उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. मंडळी, एखतपूर जिल्हा परिषद आणि एखतपूर वाकीशिवणे पंचायत समिती गणावर महिला ओबीसी आरक्षण जाहीर झाल्यानंतर या गटामध्ये इच्छुक असलेल्या मातब्बरांची मोठी कोंडी झाल्याचं पाहायला मिळतंय. मागील अनेक वर्षांपासून इच्छुक असलेले हे कार्यकर्ते या गटावर आणि गणावर आरक्षण जाहीर झाल्यानंतर सध्या आपापल्या घरातील महिलेला उमेदवारी मिळावी यासाठी प्रयत्नशील असल्याचं दिसतं. मंडळी, युती आणि आघाडीच्या सध्याच्या चर्चेमध्ये कोणत्याही पक्षाची युती किंवा आघाडी अद्याप अधिकृतपणे घोषित झाल्याचं दिसत नाही आहे.
कालच गौडवाडी इथं शेतकरी कामगार पक्षाच्या मेळाव्यात शेकापचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी शेतकरी कामगार पक्ष हा स्वबळावर आणि स्वतंत्रपणे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवेल आणि जिंकेल असं वक्तव्य केलं होतं. त्यामुळं शेकाप सध्या एकला चलोच्या भूमिकेत दिसतोय. तर मंडळी, दुसरीकडं राज्यात भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडून भाजप हा मुंबई वगळता महाराष्ट्रातील इतर सर्व जिल्ह्यात स्वबळावर निवडणूक लढवणार असल्याचं बोललं जात आहे आणि नेते मंडळींनी त्या पद्धतीची वक्तव्य केलेली आहेत. अक्कलकोटचे आमदार सचिन जवळकोटे यांनीही नुकतंच या संदर्भातलं वक्तव्य केलं होतं. त्यामुळं सांगोला तालुक्यात शिवसेना शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टीमध्ये युती होईल का किंवा शहाजी बापूंनी घोषित केलेली ही युती टिकेल का याबाबतही अद्याप स्पष्टता नाही आहे. तर मंडळी, तिसरीकडं माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांना मानणारा मोठा वर्ग तालुक्यात आहे. दीपक आबा हे नेमकी कोणती भूमिका घेतात, ते कोणासोबत युती करतात की तेही स्वबळावर ही निवडणूक लढवणार याबाबतची स्पष्टता अद्याप दिसून येत नाही. तर मंडळी, येत्या काही दिवसात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती तसेच नगरपालिकेची निवडणूक घोषित होणार आहे आणि दरम्यान या सर्वच नेत्यांची युती आघाडीची ही समीकरणं पूर्णत्वाला जाणार आहेत आणि तेव्हाच आपल्याला युती आघाडीचं खरं चित्र पाहायला मिळेल. एकदा का युती आघाडी जाहीर झाली की त्यानंतर उमेदवारीचं चित्र अवघ्या काही दिवसात स्पष्ट होणार आहे. तर मंडळी, तूर्तास इथंच थांबूया. धन्यवाद.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.